नवी दिल्लीत 2 दिवस झालेल्या बैठकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाजपशासित राज्यांच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा करून केंद्र सरकारच्या योजना शेवटच्या टोकापर्यंत पोहोचवण्याबाबत विचारविनिमय केला. आपापल्या राज्यातील कारभारात आणखी सुधारणा करण्याबाबत अनेक सूचना पंतप्रधानांनी यावेळी केल्या. तसेच कल्याणकारी योजनांच्या अधिक चांगल्या वितरणावर भर दिला. काल या बैठकीचा समारोप झाला. राज्यातील प्रशासनाच्या पद्धती आणि कल्याणकारी उपक्रमांचा आढावा घेणं हे या बैठकीचं उद्दिष्ट होतं. या बैठकीला भाजपचे अध्यक्ष JP Nadda आणि पक्षाचे ज्येष्ठ नेते राजनाथ सिंग आणि अमित शहा यांच्यासह इतरही नेते उपस्थित होते. केंद्र पुरस्कृत योजना ह्या अतिशय काळजीपूर्वक तयार केल्या जातात, त्यामुळे राज्यांमध्ये अंमलबजावणी करताना त्यात छेडछाड टाळावी असंही पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. भाजपशासित राज्यांमध्ये सुरू असलेल्या कल्याणकारी योजनांची 100% अंमलबजावणी सुनिश्चित करण्याच्या गरजेवर मोदींनी भर दिला. विकास कार्यक्रम आणि इतर प्रयत्नांमध्ये लोकसहभागावर अधिक भर देऊन देशाची अर्थव्यवस्था ही 5 ट्रिलियन डॉलर्सपर्यंत नेण्यासाठी प्रयत्न करण्याचं आवाहन पंतप्रधानांनी या बैठकीत केल्याचं भाजप नेते विनय सहस्त्रबुद्धे यांनी या बैठकीनंतर एका निवेदनाद्वारे सांगितलं.
इसके बारे में भी सभी से आह्वान किया, आग्रह किया. 5 ट्रिलियन डॉलर इकोनॉमी अगर बनानी है तो उसमें राज्यों का योगदान क्या हो सकता है, इसके बारे में भी चर्चा हुई, जिसमें कुछ राज्यों ने अपने द्वारा किए गए योजनाबद्ध प्रयासों का विवरण भी बैठक के सम्मुख रखा. साथ ही साथ नई शिक्षा नीति के क्रियान्वयन में राज्य सरकारों की भूमिका के बारे में भी चर्चा हुई. इस चर्चा के लिए देश के शिक्षा मंत्री श्री धर्मेंद्र प्रधान जी स्वयं उपस्थित थे. उन्होंने एक प्रस्तुतिकरण भी किया.